स्वागत आहे उघड बातम्या न्यूज बीडवर. बीडच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत. बीडमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका गरीब महिलेच्या मृत्यू प्रकरणात संबंधित डॉक्टर डोडेंनी महिलेच्या नातेवाईकांवर दबाव आणत प्रकरण रफादफा करण्याचा प्रयत्न केल्याचे गंभीर आरोप आहेत. या प्रकरणाची किंमत तब्बल पंचवीस लाख रुपये सांगितल्याने संपूर्ण परिसरात संताप उसळला आहे. मृत महिलेच्या कुटुंबियांनी थेट आवाज उठवून सांगितलं आहे की डॉक्टर तोडेंनी आपली चूक झाकण्यासाठी आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. पैशाच्या मोबदल्यात तडजोड करायला सांगितलं, पण आमची न्यायाची लढाई सुरूच राहील. डॉक्टर तोडेंचा परवाना रद्द करण्याची मागणी. या प्रकरणानंतर डॉक्टर तोडेंवर ताशेरे ओढले जात असून आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल करण्याची तयारी महिलेच्या कुटुंबाने केली आहे. स्थानिक लोकांनीही यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. स्थानिकांचा संताप. संपूर्ण परिसरात या प्रकरणाबाबत संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिक म्हणतात, डॉक्टर तोडेंच्या पाठीशी कितीही राजकीय शक्ती किंवा गुंडगिरी असली तरी या प्रकरणात त्यांना कायद्याने शिक्षा होणारच.